आताही विचारत नाही तो, आता पण विचारत नाही.
त्यांनी हा.
आमची मातोश्रीमध्ये ज्यावेळेस बैठक, ऐकून घ्या, मातोश्रीमध्ये ज्यावेळेस बैठक झाली होती आपल्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची, त्यावेळेस त्र्यंबक तुपे म्हणे की ह्या दोघांनी एकत्र राहिले तर अजून फायदा होईल, पण हे दोघं एकत्र राहत नाही. तर मग साहेबांनी सांगितलं, खैरे साहेबांनी काही बाबतीत असेल तर मला सांगा आणि अंबादासच्या बाबतीत काही असेल तर त्या ठिकाणी त्याच्या आईला सांगा, पण समजून घ्या. म्हणजे पण त्याच्यानंतर आम्ही एक काम करू असं सांगितलं, पण कुठे मला कधी विचारत पण नाही.
हे बघ, तुम्ही त्यांचं नाव घेण्यासाठी काय करतात?
अंबादास दानवे मला कोणत्याही कार्यक्रमामध्ये बोलत नाही, काय प्लॅनिंग करत नाही. मी पण शिवसेनेचा नेता आहे, कधीपासून आहे, सुरुवातीपासूनचा नेता आहे. ते तर आता आले, पण मी शिवसेना वाढवली, टिकवली, मोठी केली, हे तुम्ही पण जाणता. सर्वांना सामान्य जनता बोलते नाही खरं, खैरे साहेबांनी त्या ठिकाणी हे शिवसेना टिकून ठेवली. पण हे इतकं असताना मग कमीत कमी काही धोरणं काही करायचं असेल तर आपण एकत्र बसून केलं पाहिजे ना. पण अंबादास काय, अंबादास काय तो खूप मोठा म्हणजे विरोधी पक्ष नेता आहे आता.
सर ते
किती ऑगस्ट ऑगस्टपर्यंत ऑगस्ट ए थांब रे बाबा, तू सांगतो मी ऑगस्टपर्यंत आहे तोपर्यंत चालू द्यायचं.
सर ते जादू टोना तर नाही केले? हा, मातोश्रीवर जादू टोना केली.